कोल्हापूरमध्ये येत असताना खूप आनंद वाटला, कारण महाराष्ट्रामध्ये माझा सगळ्यात आवडता जिल्हा कोल्हापूर आहे आणि माझ्या पक्षाच्या निमित्ताने मला इतकं विविकाका यायची संधी मिळत होती इथे. आता काही पक्षातले तिकडे गेले असतील, परंतु खरंच मी महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कोल्हापूरला आलेली आहे. मला कोल्हापूरचं कागल असेल, गडहिंग्लज असेल, कर्वेनगर असेल, तुमचं जयसिंगपूर असेल, खूप लोक भारी आहेत तिथली, सगळे चांगले आहेत. आणि आज या मातीमध्ये आज महाराष्ट्राचं एवढं गढूळ वातावरण आहे. माझ्या नेत्या सुप्रियाताई इथं आहेत, आदरणीय आमचे ऋषितुल्य व्यक्तिमत्व ज्यांच्याकडे बघून आम्हाला वाटलं की समाजासाठी आपण काय काम केलं पाहिजे, ते आमचे नेते आदरणीय आप्पा अर्थात अण्णासाहेब डांगे साहेब, की आत्ता ज्यांच्याबद्दल उल्लेख केला की चौंडीला एकतीस मेला जाण्यासारखं का वाटतं, अहिल्यादेवींचं तर दर्शन घेतोच, परंतु ती माती, त्या मातीला साजेसं असं उत्कृष्टपणा आणण्याचं काम आदरणीय आप्पा तुम्ही केलेलं आहे. मला आठवतं दोन हजार पंधरा सोळामध्ये आदरणीय सुप्रियाताईंसमवेत आम्ही आलो होतो आणि आप्पा तुम्ही ताईंना ती सगळी तिथली माहिती सांगत होतात, कारण मला असं वाटतं तुम्ही सांगत होता की पवार साहेब तुम्ही आणि तुमचं ते सगळं त्या काळचं काम, अशा गप्पा होत होत्या. तर आज अहिल्यादेवींचा जन्मोत्सव आपण साजरा करत असताना अतिशय पारंपरिक धनगर समाजाचं जे परंपरा आहे, जे कल्चर आहे, जे संस्कार आहे, ते आता ताई आल्यानंतर जे ओव्या चालल्या होत्या ना, तुमचा कार्यक्रम ओव्यांचा चालला होता, हे सगळी ज्येष्ठ लोक पार्टिसिपेंट सुद्धा मला धक्का बसला की एवढे वयस्कर लोक कस काय या ठिकाणी आहेत रोहित दादा, परंतु एवढेच लोक ताई ढोल नृत्यासाठी त्यांनी पार्टिसिपेशन केलं बाजूला आहेत आणि पन्नास साठ लोक तिथं वयस्कर लोक चाळीस पन्नास साठ पासष्ट पर्यंतचे. तर मी म्हणते की विवेक दादा तुमच्या कार्यक्रमाचा जो हेतू आहे तो साध्य झालेला आहे. एक कार्यक्रम घ्या आणि tata bye bye good bye जावा घरी चहा प्या असं नाहीये. एक चांगला कार्यक्रम, धनगर संस्कृती काय, गजाढोल काय, झांज काय, बरोबर का नाही आजोबा? हे सगळ्या गोष्टी आता तुम्हाला बघूनच आम्हाला कळतंय. सगळं आता काय म्हणतात तसं गंगेत वाहून गेल्यासारखं झालंय. परंतु आमच्या पिढीला हे परत एकदा तुमच्या रूपाने असेल, आदरणीय आप्पांच्या रूपाने असेल, हे सगळ्या गोष्टी परत एकदा नव्यानं उजाळा मिळतो याचा मला आनंद आहे. हा कार्यक्रम घेत असताना जेव्हा मी सुप्रियाताईंना म्हटलं की ताई एक माझे सहकारी आहेत, अत्यंत युवक चांगले तरुण आहेत ते विवेकदादा कोकरे, त्यांना तुमचा कोल्हापूरमध्ये कार्यक्रम घ्यायचा आहे. तुम्हाला खोटं वाटेल परंतु मी खोटं बोलत नाही तर बऱ्याचपैकी बसलेल्या लोकांना माहिती आहे, माझं जाहीर सांगणं असतं जे असतं ते. ताईंनी सेकंदात म्हटलं सक्षणा मी नक्की त्या कार्यक्रमाला येईल, फक्त माझं सेशनच्या आत ती तारीख नसावी एवढं तेवढं बघा, मी नक्की येते. ताईच असतील. आदरणीय पवार साहेबांना मी चौदा डिसेंबरला म्हणजे मी दिल्लीला गेले होते साहेबांच्या वाढदिवसानिमित्त, बारा तारखेला माझं बोलणं झालं नाही, परंतु चौदा डिसेंबरला परत मी माझ्या सहकारी मैत्रिणी गेलो, साहेबांनी आम्हाला वीस मिनिट वेळ दिला. तेव्हा साहेबांना मी म्हटले साहेब आम्ही एक कार्यक्रम घेतोय आणि विवेक कोकरे माझे सहकारी आहेत, सांगलीचे आहेत ते, परंतु कोल्हापूरमध्ये त्यांचं खूप चांगलं सगळं मित्रमंडळ आहे, तर त्यांना असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे. तर साहेब मला असं म्हटले होते, सक्षणा सहसा हा कार्यक्रम शताब्दी वर्ष मला वाटतं तीनशे असावं. हे सत्य आहे, त्यांना किती माहिती असते बघा, तीनशे वर्ष पूर्ण आणि ते एकतीस मेला असायला हवं ना, आधीमध्ये कसं काय घेताय? तेव्हा व्हीबी काका मी म्हटलं की हा एक सांस्कृतिक कार्यक्रम आहे, ह्याच्यात विविध स्पर्धा होणार आहेत आणि त्यासाठी ताईंची प्रमुख उपस्थिती आम्हाला पाहिजे. ठीक आहे म्हणले घ्या. आणि त्या सगळ्या टीमला, विवेक असेल, त्याचे सहकारी असतील, त्या सगळ्यांना मला भेटायला घेऊन ये. मला हे का सांगावं असं वाटतं, आजची राजकारणी पिढी आपण बघतोय तळ्यात मळ्यात आणि कुणाच्या गळ्यात, कुणाचा कुणाला पत्ता नाहीये, परंतु एवढे डिटेल्स विचारायचे, हे मुलं कोण आहेत, काय करतात, जॉब करतात का, त्यांचा उदरनिर्वाह कसा चालतो, इथपर्यंत विचारायचं. अशा पद्धतीचं दुर्मिळ नेतृत्व पुन्हा सांगते, आपण अहिल्यादेवींचा वारसा सांगतो ना, जाती पातीच्या पलीकडे जाऊन एकतेचा समानतेचा हा वारसा आहे. म्हणून मी बोलते की मला पवार साहेबांचा अभिमान वाटतो. आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितले की त्या सगळ्या मुलांना घेऊन माझ्याकडे, त्यांना वास्तविक गरज नाही, त्यांचा हा मतदारसंघ नाहीये कोल्हापूर किंवा जत, पण त्यांना घेऊन ये, मी त्यांच्याशी संवाद साधेल. काल सुद्धा मला वाटतं काका आपण पंच पंचशीलला बसलो होतो तेव्हा पवार साहेब किती किती डिटेल सगळ्या गोष्टी विचार, पक्ष बाजूला ठेवला त्यांनी, आमच्या कार्यक्रमाचं मला विचारत होते, झाली का तयारी, सगळे पार्टिसिपेंट येणार आहेत का, किती वाजता आहे, ताईंचं ती ती वेळ घेतली का तुम्ही व्यवस्थित, म्हणजे एवढी त्यांना बरं नव्हतं काल, खोकला येत होता. मी का सांगते असे नेतृत्व राहिलेले नाहीयेत. आज तुम्हाला मी सांगते, कोल्हापूर तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात आहात, सांगली सातारची मुलं इथे असतील, ज्येष्ठ मंडळी इथे आहेत, मराठवाड्यात बघा अक्षरशः मराठवाडा पेटलाय हो. ही जागा राजकीय नाही, परंतु ज्या अहिल्या मातेचा तुम्ही वारसा सांगता, अहिल्या देवींचा वारसा सांगता, त्यांनी फक्त भाषण करून घरी जा म्हणून सांगितलेलं नाहीये, तो विचार जगला पाहिजे आपण. म्हणून आज बीडमध्ये आमच्या काय प्रकरण चाललंय, कसलं मराठा आणि ओबीसी ध्रुवीकरण चाललंय, हे नको आहे आम्हाला. आजची आमची पिढी शाहू फुले आंबेडकरांच्या या करवीर नगरीमध्ये मी म्हणते ही संस्कारांची खाण आहे. आज सकाळी ताराराणी शिंदे साहेबांच्या पुस्तकाचं प्रकाशन सोहळा डॉक्टर जयसिंगराव पवार साहेबांनी, मी त्यांचं भाषण ऐकत होते. खरंच आज काय चाललंय, हा हा जातीचा, तो त्या जातीचा, पुन्हा अजून खालच्या जाती काढायच्या, पुन्हा ते शहाण्णव चौऱ्याण्णव ब्याण्णव, पुन्हा ते धनगर हाटकर, काय काय मला जास्त माहित नाही, एवढे दोनच माहिती आहे. आणि बरं आहे, मी thank you म्हणते, मला जास्त माहिती नाही, कारण मला अहिल्यादेवी माहिती आहे. आणि माझ्या अहिल्यादेवींनी जम्मू काश्मीर टू कन्याकुमारी आणि आसाम टू महाराष्ट्र एकसंध काम केलेलं आहे, जात म्हणून केलेलं नाहीये, धर्म म्हणून केलेला आहे, राष्ट्र धर्म म्हणून केलेला आहे, त्याचा मला अभिमान आहे. आणि त्यांच्या विचारांचा आम्हाला वारसदार व्हायचंय. छत्रपती शाहू घराण्यात जन्माला आला म्हणजे तो शाहूंचा वारसदार, छत्रपती शिवाजी भोसले घराण्यात ते भोसले नाही.
जातीचा वारसा नाही, वारसा हा विचारांचा असतो. आज या व्यासपीठावरून मी तुम्हा सर्वांना खुलं आव्हान करते, आज जर आपल्याला हे वर्ष शताब्दी वर्ष साजरं करायचं असेल तर आपल्या जे महापुरुष होऊन गेले त्यांचे विचार आत्मसात करण्याची, ती जगण्याची खरी वेळ आली. बीडचं फार दाहकता आहे, माझा शेजारचा जिल्हा आहे, मराठा ओबीसी. आता जात म्हणून बघायचं कुणी केलं काय केलं, जातीमुळे मग त्याला अभय द्या, त्या माझा जातीचा त्याला काय म्हणू नका. नाही, हा महाराष्ट्र नाहीये, हा महाराष्ट्र असूच शकत नाही. हा महाराष्ट्र हा ममतेचा आहे, समतेचा आहे, एकात्मतेचा आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान दिलं त्यांचा हा महाराष्ट्र आहे. शाहू महाराज ज्या काळात दलितांना सावलीला कोणी उभं राहत नव्हतं तेव्हा शाहू महाराजांनी हाताला धरून हा माझा पोरगा आहे, हा अमेरिकेत गेला पाहिजे, हा उदात्त हेतू ठेवणारा राजा छत्रपती शाहू महाराज. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पेशवे जर दिल्लीमध्ये राज्य करू शकले असतील तर मी अभिमानाने सांगू इच्छिते की ते फक्त आणि फक्त अटकेपार झेंडा लेणार घेऊन जाणाऱ्या मल्हारराव होळकरामुळे. हे इतिहास आहे. आणि अटक काय दिल्लीत नाहीये, अटक जम्मू काश्मीरमध्ये नाहीये, अटक अफगाणिस्तानला आहे. पाकिस्तानच्या पलीकडे अफगाणिस्तान नावाचा देश आहे, तिथे अटक नावाचा किल्ला आहे, तिथे पताका फडकवणारे हिंदवी स्वराज ते मल्हारराव होळकर. त्यांचा वारसा आपण सांगतो, जातीपातीत कुठे अडकलोय. हा कार्यक्रम घेण्याचा आमचा उद्देश असेल, विवेकदादाचा उद्देश असेल, हा समतेचा एकात्मतेचा झेंडा आम्हाला फडकवायचा आणि तो कोल्हापूर सारख्या जिल्ह्यातूनच सुरुवात करायला पाहिजे हे आमचं ठाम मत होतं. कारण ही जी माती आहे ती स्वाभिमानाची आहे, एकात्मतेची आहे, संस्काराची आहे आणि चळवळीची आहे. ही चळवळ इथून आपण जाज्वल्य करायची, प्रज्वलित करायची आणि म्हणून हा कार्यक्रमाचा घाट घातलाय. आज लोक कमी असतील असू द्या, गर्दी कधीच कामाची नसती, दर्दी लोक कामाचे असतात. आदरणीय सुप्रियाताईंबद्दल आज मंजुश्रीताई पवार असतील, डॉक्टर जयसिंगराव पवार साहेब असतील, यांनी सांगितलं, संधी होती ना पक्षात सोडून सत्तेत जायची वगैरे, गर्दी तिकडे होणारच आहे, सत्ता आहे, जिकडे मध तिकडे मधमाशा. पण आम्ही मधमाशा नाहीत, आम्ही स्वाभिमानी लोक आहे, महाराष्ट्राच्या मातीसाठी शेवटच्या पर्यंत लढणारे, विरोधात राहून लढू, जे चूक आहे त्याला चूक म्हणू. आणि म्हणून मला इथे बसलेल्या सगळ्या दिग्गज लोकांना, इथे जेवढी जमलेले लोक आहेत, तुम्ही दर्दी माणसं आहात, साधी माणसं आहात, तुम्हाला खऱ्या अर्थाने स्वाभिमान कळतो, कारण तुम्ही कुठल्या मधापोटी मधमाशापोटी तिथं पोळं दिसलं मधाचं म्हणून गोळ होणारी माणसं नाही आहात, याचा मला ठाम विश्वास आणि अभिमान आहे. आणि या कार्यक्रमासाठी मी ताईंना माझ्या नेत्या म्हणून ताईंना मी म्हणेन की ताई आम्ही शब्द देतो, आदरणीय आप्पा असतील त्यांना शब्द देतो, तुम्ही काका तुम्ही ज्येष्ठ आहात, की आम्ही युवा पिढी जातीपातीत न अडकता जो ताराराणी महाराणींचा वारसा असेल, जिजाऊंचा आहे, माझ्या अहिल्यादेवी होळकरांचा आहे, की पती पश्चात आणि सासरे वारल्यानंतर सुद्धा तो धर्म, तो राष्ट्रधर्म असेल, जनतेचं कल्याण असेल, अहोरात्र करणारे अहिल्यादेवी होळकर, त्यांचा वारसा आम्ही असा कुठेही खंड पडू देणार नाही. आम्ही जातीपातीत विभागले जाणार नाही, आम्ही माणूस म्हणून महाराष्ट्रासाठी लढत राहू. मला बऱ्याच जणांनी सुप्रियाताई विचारलं, संतोष देशमुख तुमचे पाहुणे आहेत काय, उठसूट भाषणं करत फिरतात तिथं बीडला जाऊन. मी त्यांना ठाम सांगितलं, की जरी तो माझ्या जातीचा नसला तरी विषय मातीचा आहे आणि मातीसाठी महाराष्ट्र महाराष्ट्रातला माणूस लढतो आणि लढलं पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय, हाच वारसा आहे आपला. आपला वारसा स्वाभिमानाचा आहे. आपला वारसा शंभर दिवस शेळी होऊन जगण्याचा नाहीये. एक दिवस सिंह होऊन जगा, पण स्वाभिमानाने जगा. हा टिळा लावण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे. आणि मी ताईंना शब्द देते की आम्ही युवा पिढी, विवेक असेल, मी असेल, माझी सिनेट मेंबर श्वेताजी परुळेकर मॅडम असतील, असे सगळे तरुण मंडळी आम्ही, कुलकर्णी दादा असतील, मस्के दादा असतील, हे सगळे आम्ही जी तरुण मंडळी आहोत ते सगळेजण हे काम करू. महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीची गुढी, खरं तर गुढीपाडव्याला गुढी उभारतात, परंतु जेव्हा जेव्हा असत्य अधर्म होईल तेव्हा तेव्हा धर्मासाठी, सत्य रक्षणासाठी आपण सगळ्या तरुणांनी, सगळ्या जनतेने एकत्रित एक वेगळ्या विचारांची स्वाभिमानाची गुढी उभारूया. मी तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या आणि अहिल्यादेवींचा आज जो कार्यक्रम घेतलाय त्या सगळ्या निमित्त तुम्हाला शुभेच्छा देते. मी आपली रजा घेते. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
धन्यवाद ताई.